Walmik कराडसाठी आर्थिक मदतीचं हे बॅनर सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि या बॅनरची चर्चा यामुळे होतीये कारण संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच्या समर्थनात हे व्हायरल होत आहेत. आता या बॅनरवर नेमकं काय आहे मजकूर आधी समजून घेऊयात. वाल्मिकांना कराड संघटना आणि मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तसेच सोशल मीडियावरही वाल्मिक अण्णांचे नाव आणि चेहरा सातत्याने टिकून राहण्यासाठी आपले आर्थिक सहाय्य फार महत्त्वाचे आहे. फुल ना फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील. थोडीशी मदत अण्णासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, असा मजकूर खरं तर या बॅनरवर लिहिण्यात आलाय. आणि शिवाय त्यावर एक QR code देण्यात आलाय आणि त्या QR कोडखाली ऑनलाईन पेमेंटसाठी संदीप गोरख तांदळे असं नाव आणि त्यासमोर 9807089191 हा नंबर देण्यात आलाय आणि ज्या नंबरवर फोनपे करून आपला स्क्रीनशॉट शेअर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. खरं तर हा बॅनर सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय, पण या बॅनरवर असलेले फोटोही लक्ष वेधणार आहेत. म्हणजे डावीकडूनच जर आपण बॅनरचं सांगायचं झालं तर भगवान बाबा, त्यांच्या शेजारी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री, मग उजवीकडे दिवंगत भाजप नेते Gopinath Munde आणि त्या शेजारी Dhananjay Munde यांचे फोटो लावण्यात आलेत आणि मग Dhananjay Munde आणि गोपीनाथ मुंडेंच्या बरोबर खाली वाल्मिक अण्णा कराडचा फोटो आहे. त्यामुळे मंत्रीपद खरं तर ज्या व्यक्तीमुळे गमवावं लागलं त्यासाठी Dhananjay Munde अजूनही मागच्या दारानं काम करतायत का, असा सवाल या बॅनरमुळे खरं तर उपस्थित होतोय. तरी आता या सोशल मीडियावर होणाऱ्या बॅनरबाजीला बीडमधील नागरिक कसा प्रतिसाद देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय यावर असलेला जो फोटो आहे वाल्मिक कराडचा, तो मुख्य आरोपी आहे एका हत्याकांडातला. त्यामुळे त्या अनुषंगानं जर पाहायचं झालं तर बीड पोलीस या बॅनरवर काही कारवाई करणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खंडणी वसुली करून कोट्यावधींची माया जमवल्याचा आरोप ज्या वाल्मिक कराडवर आहे, जिची बीडपासून पुण्यापर्यंत कोट्यवधीची संपत्ती आहे, त्या वाल्मिक कराडला अशा प्रकारे मागणी करून खरंच पैसे जमवण्याची गरज आहे का, की बातम्यांमध्ये चर्चेत राहण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे, हे सुद्धा विचार करण्यासारखं आहे. याशिवाय या बॅनरवर लागलेला धनंजय मुंडेंचा फोटो हा खरं तर त्यांची परवानगी घेऊन लागलाय का, किंवा धनंजय मुंडेंची यावर वेगळी भूमिका आहे, हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.